उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
कापडण्यात जिल्हापरिषद शाळेच्या पोषण आहारात किडे, जेवणाचे ताटही अस्वच्छ. कापडणे येथील गडीवर असलेल्या जिल्हापरिषद शाळा क्रमांक 1 व 2 मध्ये पोषण आहारात किडे आढळून आलेत. तसेच जेवणाचे ताटही अस्वच्छ असल्याने विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या जिल्हापरिषद मराठी शाळेच्या शिक्षकांवर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. येथील गडीवर असणाऱ्या जिल्हापरिषद शाळेत मुले व मुलींची स्वतंत्र शाळा आहे. या शाळेत दररोज मध्यान्ह भोजन दिले जाते. विद्यार्थ्यांना दिला जाणाऱ्या पोषण आहाराविषयी ग्रामपंचायत प्रशासनाकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास प्रभारी सरपंच हरीश पाटील, ग्रामपंचायत सदस्य महेश पाटील, भैया माळी, माजी उपसरपंच प्रवीण पाटील, जितू पाटील यांनी शाळा क्रमांक 1 व 2 मध्ये जाऊन पोषण आहाराची पाहणी केली. यावेळी खोलीत असलेल्या तांदूळमध्ये मोठ्या प्रमाणावर किडे आढळून आलेत. तसेच विद्यार्थ्यांना दिले जाणारे जेवणाचे ताट मोठ्या प्रमाणावर अस्वच्छ दिसून आले. ही दुर्दशा पाहून ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी भोजनात चांगली चव नसल्याने अनेक विद्यार्थी एका डब्यात अर्धवट जेवण फेकताना आढळून आलेत. यावेळी प्रभारी सरपंच हरीश पाटील व ग्रामपंचायत सदस्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता आम्हाला आमचे जेवणाचे ताट स्वतःच धुवावे लागतात अशा प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिल्या. याविषयी प्रशासनाने संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी केली. याच शाळेत काही वर्षांपूर्वी झालेल्या पंचायत राज समिती दौऱ्यात मोठा घोळ आढळून आला होता. यावेळी पोषण आहार बेचव तसेच रजिस्टरमध्ये खाडाखोड आढळून आल्या होत्या. शाळेत गेल्यावर विद्यार्थ्यांना जेवणासाठी दिले जाणारे ताट शिळे व घाणीचे भरलेले आढळून आले. असंख्य विद्यार्थी भोजनात चव नसल्याने एका कोपऱ्यात ठेवलेल्या डब्यात अन्न टाकताना दिसून आलेत. तसेच पिण्याच्या पाण्याची चांगली सोय दिसून आली नाही. सदर घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे.
कापडणे जिल्हापरिषद शाळा 1 व 2 या ठिकाणी आम्ही आज आलो असता पाहणी केली. त्यात आम्हाला धान्यांमध्ये सर्व आळी व किडे हे निदर्शनात आले आणि त्याच्या व्यतिरिक्त ताटे, ताट सर्व उष्ट प्रकाराचे ताटे त्याच ताटात त्यांना वाढले जाते आणि तसंच आहार दिला जातो. याची गलिच्छ काम या जिल्हापरिषद शाळा 1 व 2 इथे चालू आहे आणि ह्या कारणामुळे एखाद्या लहान बालकाचा आरोग्य खराब होऊ शकतो किंवा त्याचा जीवही जाऊ शकतो. त्यामुळे या प्रशासनाने याची पुरेपूर चौकशी करावी अशी आमची ग्रामपंचायतीकडनं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.